Kamali या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, राजन सिद्धटेकवरून इथे मुंबईमध्ये आलेले असतात आणि आल्याबरोबरच आता लगेचच ते अन्नपूर्णाचा दरवाजा वाजवत असतात. खरं तर रात्रीचा खूप उशीर झालेला असतो. आईला उठू की नको हा विचार मनामध्ये असतो, पण सिद्धटेकला ज्या गोष्टी पाहिल्यात त्या गोष्टी आल्याबरोबर आईला सांगायच्या असतात, म्हणून राजन दरवाजा वाजवत असतात. अरे राजन, काय झालंय? किती उशीर झालाय आणि तू एवढ्या रात्रीचं सिद्धटेकवरून का बरं आलायस? सगळं काही ठीक आहे ना? त्याचबरोबर तू एवढा अस्वस्थ का दिसतोयस? तेव्हाच राजन म्हणतो, आई गोष्टच तेवढी महत्त्वाची होती ग, तुला सांगावीशी वाटली आणि म्हणूनच मला दम नाही निघाला. सकाळ होई होईपर्यंत मी वाट नाही पाहू शकलो, म्हणून तुला सांगायचं होतं. ये ना मग आत ये, चल आतमध्ये ये आणि बोल. नको आई, बाबा झोपले असतील ना ग, म्हणूनच इथेच बोलूयात. बरं ठीक आहे, बोल, काय झालंय? तू बरा आहेस ना? हो आई, मी बरा आहे ग, पण मी आपल्या जमिनीच्या कामासाठी कोल्हापूरला म्हणजे सिद्धटेकला गेलो होतो ना. हां, तिथे काय? तर तिथे ना मी आबा पाहिले. काय, आबा आहेत? म्हणजे आपली गौरी आणि माझी नात जिवंत आहे? आई ऐकून घे ना पुढचं. आबांचा मी तिथे फोटो पाहिला आणि त्यांच्या फोटोला हार घातला होता, म्हणजे आबा ह्या जगामध्ये नाही आहेत. ही गोष्ट ऐकल्याक्षणी आता अन्नपूर्णाला धक्का बसतो. तेव्हाच काय, आबा ह्या जगामध्ये नाही आहेत? आणि म्हणजे आबा नाही आहेत पण तिथे आपली गौरी आणि माझी नात असेल ना, मग काय करायचंय? आपल्याला तिकडे शोधायला जायचंय का? आई अंबाबाई, मला वाटलं होतं तू नक्कीच माझ्या नातीला आणि गौरीला माझ्यासमोर आणशील. चल राजन, वेळ वाया नाही घालवायचा आपल्याला, चल आत्ता जाऊन आपण त्यांना शोधून घेऊन येऊया. आई जरा ऐकून तरी घे ना माझं, मी काय सांगतोय ते. बोल ना, काय झालेलं आहे? अगं आई, तिथे मला आबांचा फोटो दिसला त्यांच्या राहत्या घरी, पण तिथे आता दुसरंच कोणीतरी राहतंय. त्यांना मी चौकशी केली, विचारलं तर ते घर त्यांनी त्यांना किरायाने दिलंय. मग गौरी आणि माझी मुलगी कुठे आहे, काय आहे हे त्यांना सुद्धा काहीच माहिती नाही. अरे राजन, पण असं कसं? अरे तू अख्ख्या गावामध्ये चौकशी करायला हवी होतीस, आजूबाजूच्या गावामध्ये चौकशी करायला हवी होतीस, नक्कीच त्या जिवंत असतील. पण आबांचं कधी झालं, काय झालं? अगं आई, मी तिथे विचारलं तर जवळपास दोन तीन वर्ष झालं की आबांना जाऊन. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे राजन, आपली नात आणि गौरी दोघी जिवंत आहेत. राजन, तू काळजी करू नकोस बाळा, मला तुझ्या मनाची अवस्था आणि अस्वस्थता दोन्हीसुद्धा समजते. नको काळजी करूस, मला खात्री आहे गौरी आणि त्याचबरोबर माझी नात नक्की भेटेल. तू नको काळजी करूस. हे बघ, आई अंबाबाई आपली नक्कीच परीक्षा पाहते, आपण ती परीक्षा नक्कीच देऊ. आता हे बघ, आबा इथे दोन तीन वर्षापर्यंत जिवंत होते, मग नक्कीच गौरी आणि त्याचबरोबर माझी नातसुद्धा नक्कीच असतील. मला खात्री आहे, माझा विश्वास आहे आणि त्या दोघीसुद्धा आपल्याला लवकरच सापडतील ही सुद्धा खात्री आहे. राजन, तू नको काळजी करू, सगळं काही व्यवस्थित होईल. हा आपल्याला आई अंबाबाईने दिलेला मोठा संकेत आहे.
म्हणजे आता आपला विश्वास पक्का झालेला आहे. पण राजन नको काळजी करूस, कारण राजनची अस्वस्थता खूपच दिसत असते. तो अक्षरशः रडकुंडीला आलेला असतो. त्याला त्याच्या बायकोला म्हणजेच गौरीला आणि त्याचसोबत इथे त्याच्या मुलीला भेटायचं असतं. इकडे आता लगेचच अन्नपूर्णा देवीसमोर उभे राहतात, हात जोडून प्रार्थना करतात, आई अंबाबाई, आता तू एवढा मोठा कौल दिलेला आहेस, त्याहून हे मात्र सिद्ध होतंय की काही जरी झालं तरी सुद्धा माझी नात आता आम्हाला लवकरच भेटणार आहे आणि मी नक्कीच तिला पुन्हा शोधण्याचा प्रयत्न करेल. तेव्हा त्या म्हणतात, राजन आपण जाऊया गावाला आणि शोधूयात. तेव्हाच राजन म्हणतो, आई नको काळजी करूस, मी उद्या नक्कीच जाण्याचा प्रयत्न करेल. त्यावर आता जा आणि शांतपणे झोप, आराम कर, आता तू खूप थकला आहेस, असं म्हणूनच आता अन्नपूर्णा राजनला झोपण्यासाठी पाठवून देतात. तर आता राजन लगेचच तिथून निघून जातो. तर प्रेक्षकांनो, दुसऱ्या बाजूला आपण पाहतो दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. तर इकडे आता कमळीने नर्सच्या वेशामध्ये ऋषीच्या खोलीमध्ये आलेली असते आणि तेव्हाच ती ऋषीच बोलत असते. तेव्हा तिथे अचानकच अनिका येते. अनिका आल्याबरोबर Kamali लगेचच डोक्याला मास्क लावून घेते तोंडाला आणि लगेचच डोळ्यावरती चष्मा चढवते, जेणेकरून तिला कोणीच ओळखू नये म्हणून. आणि तेव्हा लगेचच इथे त्याला शुद्ध आलेली असते म्हणून ती जोराजोरात ओरडते, ऋषी तुला शुद्ध आलेली आहे. लगेचच बाहेरच्या सगळ्यांना ती आवाज देते की शुद्ध आलेली आहे म्हणून. तेवढ्यातच Kamali तिथे असलेल्या फाईल्स वगैरे घेते आणि बाजूला जाऊन उभी राहते. तर इकडे आता Kamali म्हणत असते, हे हॉस्पिटल आहे, प्लीज आरडाओरडा करू नका. तेवढ्यातच सतीशराव म्हणत असते, ए हिरो, किती वेळ थांबायचं आहे, असा किती वेळ झोपून राहणार आहेस, बरं व्हायचं आहे लवकरात लवकर. आता Kamali म्हटल्यानंतर अनिका तिच्यावर ओरडते आणि म्हणत असते, हे स्टुपिड, शांत बसायचं समजलं तुला. इकडे सतीश म्हणतात, अनिका शांत बस. त्याचबरोबर अनिका शांत बसते आणि इथे सतीश ऋषीला म्हणत असतात, आता खूप झालं हे असं बेडवरती झोपणं, काय आता लवकर उठायचं आहे. आणि त्याचबरोबर इथे लगेचच रोहित म्हणत असतो, तुझी गाडी मस्त रिपेरिंगला दिलेली आहे. त्याचबरोबर आता अनिका म्हणते, रिश तुला माहिती आहे मला किती टेन्शन आलं होतं ह्या सगळ्या गोष्टीमुळे, मला तर अजिबातच करमत नव्हतं, मी खूप जास्त हायपर झाले होते. तेव्हाच रागिनी तिच्याकडे रागाने पाहते आणि तेव्हा अनिका म्हणते, म्हणजे आम्ही सगळेच खूप जास्त टेन्शनमध्ये आलो होतो, आम्ही सगळेजण खूप जास्त इथे टेन्शन घेतलं होतं तुझ्या आजारपणाचं, पण आता तू बरा झाला आहेस ना, तुला आता शुद्ध आलेली आहे ना, मग सगळं व्यवस्थित होईल. तेवढ्यातच आता इकडे सगळेजण गोंधळ घालत असतात. लगेचच रागिनी ऋषीला म्हणत असते, ऋषी तू बरा आहेस ना, आता तुला काही त्रास होत नाहीये ना.
तेवढ्यातच अनिका म्हणते, आता त्याला काहीच त्रास होणार होणार नाही. त्याचबरोबर ती म्हणते, आंटी मला माहिती ह्या सगळ्या गोष्टी त्या कमळीमुळेच झालेल्या आहेत, त्या गावछापमुळे हे सगळं काही झालेलं आहे. एकदा ती माझ्यासमोर येऊ दे, मग मी तिला कधीच माफ करणार नाही आणि तिला चांगलंच पोलिसांच्या ताब्यामध्ये देते, असं ती बोलते. तेवढ्यात लगेचच ऋषी म्हणत असतो, एक मिनिट, काय चाललंय तुम्हा सगळ्यांचं हे सगळं, काय बोलताय तुम्ही? कमळीमुळे काही एक झालेलं नाहीये, तुम्हाला खरी परिस्थिती काय आहे आणि काय नाही ही गोष्ट अजिबातच माहिती नाहीये, तरीसुद्धा तुम्ही तिचं नाव का घेत आहात? मी मगापासून बोल बघतोय, प्रत्येक वेळी तुम्ही कमळीला दोष देत आहात, असं करू नका. तेवढ्यातच आता इकडे Kamali म्हणत असते, प्लीज तुम्ही शांत बसा ना, पेशंटला त्रास होतोय. आता कमळीचा बोलण्याचा टोन आणि त्याचबरोबर तिची थोडीशी लँग्वेज इथे समज समजणार. तेवढ्यातच डॉक्टर तिथे येतात. आता डॉक्टर तिथे आल्याबरोबरच म्हणतात, काय हे किती गर्दी केली तुम्ही इथे, पेशंटला त्रास होईल, तुम्ही असे सगळेजण एकदमच एवढे जण इथे पेशंटच्या इथे खोलीमध्ये आलात तर त्रास होणार नाही का? तेवढ्यातच नयनतारा म्हणत असते, हो तुम्ही बोलताय ते अगदीच बरोबर आहे, पेशंटला काही जरी झालं तरी त्रास होता कामा नये, चला तुम्ही सगळेजण बाहेर व्हा पटकन. आता इकडे नयनतारा म्हणत असते, ऋषी तू काळजी घे आणि त्याचबरोबर तुला काही होणार नाही, मी तुला काही एक होऊ देणार नाही, तू लवकरच बरा होशील, असं आता इथे ती बोलते. आता तिनं ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्याबरोबर लगेचच आता डॉक्टर सगळ्यांना बाहेर जायला सांगत असतात. नयनतारा म्हणत असते, हो मी सुद्धा बाहेर चाललेलीच आहे, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे ऋषी कधीपर्यंत रिकवर होईल हे बघा, आता त्यांना इथे शुद्ध आलेली आहे ना, त्यामुळे ते लवकरच बरे होतील. तर आपण पाहतो डॉक्टर इथे म्हणत असतात, तुम्ही तेवढ्यातच ऋषी म्हणत असतो, मला काय वाटतंय तुम्ही सगळ्यांनी आता बाहेर जावं, इथे माझी काळजी करण्याची काहीच गरज नाही. तेवढ्यातच नयनतारा अनिकाला चल म्हणत असते, पण आता अनिका म्हणत असते मी ऋषीसोबत थांबते. पण इकडे डॉक्टर आता सिस्टरशी बोलत असतात, त्यामुळे तिचं सत्य बाहेर पडू नये म्हणून लगेचच आता इकडे पाहतो तर डॉक्टर सिस्टरशी म्हणजेच कमळीशी बोलत असतानाच आता ऋषीला वाटतं नाही नाही ह्या सगळ्या गोष्टी अशा नको व्हायला आहेत, म्हणून लगेचच आता इकडे ऋषी क आणि कला तिथून बाहेर जायला सांगत असतो. तो म्हणत असतो, तुम्ही प्लीज जा बाहेर, अशी अजिबात इथे थांबायची वगैरे काही गरज नाही आहे, तू जा बाहेर आणि माझी चौकशी केल्याबद्दल अगदी मनापासून thank you. त्याचबरोबर आता कमळीसुद्धा तिथून निघून गेलेली असते. तर आता आपण पाहतो की कशा पद्धतीने इकडे लगेचच डॉक्टर इथे चेक करतात आणि आता तुम्ही ठीक आहात असं सांगण्यात येतं. तर आता इथे सायबा आलेला असतो आणि सायबा आल्यानंतर सायबाने इथे आता ऋषीसाठी मस्त गरमागरम सूप बनवून आणलेलं असतं आणि ते सूप इथे तो ती त्याला भरवत असतो. आता सूप भरवत असताना इकडे मात्र सायबा म्हणत असतो, आता हा एक घास कमळीचा, त्यानंतर हा एक घास वहिनीचा, त्याचबरोबर हा एक घास कबड्डीचा, त्याचबरोबर हा एक घास आईचा, असं म्हणूनच तो त्याला सूप भ- भरवण्याचं काम करत असतो. त्याचबरोबर एका मुलाची मज्जा आहे बाबा, आता काय मस्त इथे हॉस्पिटलमध्ये वीस दिवस आराम करायचा आहे. हॉस्पिटलमध्ये वीस दिवस आराम केल्यानंतर सगळं कसं अगदीच मनासारखं होणार आहे, काहीही टेन्शनचं काहीच काम नाही. असं म्हटल्यानंतर आता इकडे तो म्हणत असतो, आता कसं टेन्शनचं कसं काम नसणार आहे, मला एक गोष्ट सांग, इथे कबड्डीची जिम्मेदारी मी घेतलेली आहे, इथे कमळीचा मी इथे कोण झालेलो आहे, तर इथे मी कोच आहे आणि त्याचबरोबर कमळीला सगळ्यात जास्त माझी गरज आहे आणि मी असा इथे वीस दिवस पंधरा दिवस असा रेस्ट करत कसं काय राहू शकतो? नाही साहेबा, मी असं नाही राहू शकत. तेव्हाच इथे आता साहेबा म्हणत असतो, मग काय करणार आहेस? अरे मी बघतो ना काय करायचं आहे आणि काय नाही करायचं, तर तू उगाचच कशाला काळजी करतोस? पण इकडे लगेचच ऋषी म्हणत असतो, नाही, काही जरी झालं तरी सुद्धा मला इथून लवकर बाहेर पडलं पाहिजे. काही जरी झालं तरी सुद्धा बाहेर पडल्यानंतर मला इथे कमळीला मदत करायची आहे, कमळीला कबड्डीमधून जिंकवायचं आहे आणि त्यामुळेच मी इथून बाहेर पडणार आहे. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आता इकडे ऋषी बोलत असतो. बरं ठीक आहे, तुला इथून लवकर बरं व्हायचं आहे ना, मग लवकर बरं व्हायचं असेल तर त्याआधी इथे सगळ्यात महत्त्वाचं सूप पिणं गरजेचं आहे आणि एकदा का पोटात भरपूर सूप गेलं की मगच तू इथून बाहेर पडू शकतोस की नाही आणि मगच तू इथे रिकवर होऊ शकतोस की नाही, त्याकरिता पोटात खूप काही घालणं गरजेचं आहे. तर आपण इकडे पाहतो की आता Kamali इथे गेलेली असते. आता ग्राउंडवरती तिनं तिच्या मैत्रिणी म्हणजेच टीममधल्या ज्या बी टीममधल्या इथे मुली आहेत त्या सगळ्या एकत्र आलेल्या असतात. बी टीममधल्या सगळ्या मुली एकत्र आल्यानंतर आपण पाहतो की आता Kamali इथे कबड्डीचं महत्त्व समजावून सांगत असते. ती म्हणत असते, आपल्याला फक्त हे एक खेळ नाहीये, तर आपल्याला इथे स्वतःला सिद्ध करायचं आहे. आपण गावाकडून आहोत, त्याचबरोबर गावातल्या मातीमध्ये आपण वाढलेलो आहोत. आपल्याला इथे सगळ्यांना एक गोष्ट दाखवून द्यायची आहे की फक्त दिसणं गरजेचं नसतं, पैसा प्रॉपर्टी हे असणं गरजेचं नसतं, तर आपल्याकडे कला असते ती म्हणजे आपल्याला साध्य करायची असते. आणि त्यामुळे आता आपण असं काही खेळून दाखवायचं आहे की इथे आपल्याला जिंकायचंच आहे. आणि तेव्हाच इथे रुपालीताई आणि दीपालीताई, तुम्ही तर आम्हाला सिनियर आहात, त्यामुळे आता तुम्ही आपल्या ह्या टीममध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे, आपल्या बी टीममधून खेळणार आहोत म्हटल्यावर आपण जिंकूनच दाखवायचं आहे. आपल्याला ह्या मातीची शपथ घ्यायची आणि ह्या मातीची शपथ घेऊनच लढायचं आहे, समजलं? चला मग बोला जय भवानी असं म्हणूनच आता इथे कबड्डीच्या टीमसाठी सुरुवातीलाच प्रॅक्टिस करायला सुरुवात करतात. तेवढ्यातच तिथे असलेल्या टीममधल्याच एका मुलीच्या नंबरवर ऋषीने फोन केलेला असतो आणि ऋषीने फोन केलेला असतो तो म्हणजेच की कमळीला बोलायचं असतं. आता फोन केल्यानंतर इकडे तो म्हणत असतो, काय गं तुम्ही प्रॅक्टिससाठी गेलात का? हो ऋषी सर, आम्ही प्रॅक्टिससाठी आलेलो आहोत. मग Kamali असेल तर तिला जरा फोन देतेस का? तेव्हाच लगेच ती मुलगी कमळीकडे फोन देते. हां Kamali, काय चाललंय? काही नाही सर, आता ग्राउंडवर आहोत, प्रॅक्टिस करतोय. हो का, बरं, ऑल ओके आहे ना? तेव्हा Kamali म्हणते, हो सगळं ओके आहे. हे बघ, आता कोच तुझा नाही आहे, तू टीमची कॅप्टन आहेस, त्यामुळे सगळी जिम्मेदारी तुझ्यावर आहे. हो सर, तुम्ही नका काळजी करू, मी आत्ताच सगळे काही रूल्स आणि त्याचबरोबर सगळं काही इथे आपल्या मुलींना समजावून सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या आणि लवकर बरे व्हा. आता इकडे फोन ठेवला जातो आणि प्रॅक्टिससाठी पुन्हा सुरुवात होत असते. तर आपण पाहतो की आता अनिका छान तयार होऊन इकडे निघालेलीच असते. इकडे ह्या मुलींची इथे ग्राउंडवर प्रॅक्टिस सुरू असते. तेवढ्यातच अनिकाच्या ज्या मुली असतात म्हणजेच इथे तिच्या मैत्रिणी, त्या मैत्रिणी लगेचच आता अनिकाला फोन करतात आणि अनिकाला फोन केल्यानंतर त्या म्हणत असतात, अगं अनिका तू कुठे आहेस? तेवढ्यातच अनिका म्हणते, हा बोल ना, का काय झालेलं आहे? ती म्हणते, अगं काही नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुला एक सांगायचं आहे. Kamali आणि त्याचबरोबर तिच्या टीमने इथे प्रॅक्टिससाठी सुद्धा सुरुवात केलेली आहे, त्या इथे ग्राउंडवर प्रॅक्टिस करत आहेत. असं म्हटल्यानंतर आता लगेचच अनिका म्हणत असते, त्या कमळीला तर आता मी सोडणारच नाही. तिला चांगलंच माहिती आहे की इथे आपल्या अगोदर जाऊन ग्राउंडवर प्रॅक्टिस करायची आणि त्यानंतर आपण येईपर्यंत तिची प्रॅक्टिससुद्धा होईल असं तिला वाटत असेल ना, पण अजिबातच नाही. मी हे सगळं असं अजिबातच होऊ देणार नाही. काही जरी झालं तरीसुद्धा आता बघच ती Kamali आणि त्याचबरोबर ती निंगी तिंगी कशा इथे प्रॅक्टिस करत्यात, तर आलेच मी, असं म्हणून लगेचच फोन ठेवते आणि तिकडे जायला निघालेली असते. तर आपण पाहतो की राजन आणि त्याचसोबत आता इथे अन्नपूर्णा डायनिंग टेबलवरती चहा नाश्त्यासाठी बसलेले असतात. आता अन्नपूर्णा म्हणतात, राजन तुला एक गोष्ट समजली का? हे बघ, मला असं वाटतंय की तिथल्या गावामध्ये, आजूबाजूच्या गावामध्ये, कोल्हापूरमध्ये तू एकदा गौरी आणि त्याचबरोबर आपल्या मुलीची म्हणजेच माझ्या नातीची चौकशी करायला हवीस. मला खात्री आहे की नक्कीच आपली गौरी आणि त्यासोबत माझी नात तिथेच त्याच गावामध्ये असेल. तेव्हा राजन म्हणतो, आई मी चौकशी केली ग, पण मला सगळ्यात आधी तुला येऊन सांगायचं होतं. अरे पण आबा गेलेले आहेत ही गोष्ट आत्ताची नुकतीच आहे, ताजीच. मग मला सांग, त्या दोघीसुद्धा कुठेतरी नक्कीच असतील आणि मला असं वाटतंय की तू एकदा पुन्हा कोल्हापूरला जा, सिद्धटेकला, आणि एकदा पुन्हा शोधून घे. तेव्हा हे सगळं बोलणं इथे कामिनी इथे उभा राहून ऐकत असते. कामिनी मनातच विचार करते, म्हणजे गौरी आणि त्याचसोबत तिची मुलगी जिवंत आहेत. तर राजन म्हणत असतो, हो आई, मी जातो आणि त्याचसोबत सिद्धटेकला जाऊन सगळं काही इथे शोधून येतो. आता इकडे कामिनी म्हणत असते, हे कसं शक्य आहे, म्हणजेच त्या दोघीजणीसुद्धा जिवंत आहेस, आता मलाच काहीतरी करावं लागेल. म्हणजे कामिनीने एवढा टाकलेला मोठा डाव इथे रंगात आल्याला सगळा विस्कटणार? अजिबातच नाही. काही जरी झालं तरीसुद्धा इथे मला हा खेळ मला जिंकायचा आहे असं कामिनी मनातच बोलत असते.
सोबत आपण आता इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की कबड्डीची प्रॅक्टिस झालेली असते. कमळीला ऋषीला बघण्यासाठी, त्याला भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये जाऊन त्याला भेटायचं असतं, म्हणून ती लगेचच हॉस्पिटलमध्ये येते. पण पाहते तर समोर नयनतारा, राधिका आणि त्यासोबत साहेबा असतात. पण आता इकडे आतमध्ये मी कशी जाऊ शकते, म्हणून हळूचच इकडे साहेबाला तिने इशारा केलेला असतो. साहेबा पाहतो. आता साहेबाला माहिती असतं की Kamali आली आहे, पण तिला इथे नयनतारा मॅडम आहेत तोपर्यंत तरी ऋषीला भेटू देणार नाहीत, म्हणूनच तो थोडासा टेन्शनमध्ये येतो. पण राधिकाला सुद्धा इकडे खानाखुणा करून तो सांगण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यातच आता इकडे साहेबा म्हणत असतो, मॅडम मी काय म्हणतोय, तुम्ही खूप थकलेला आहात, प्लीज तुम्ही घरी जाता का? तेवढ्यात नयनतारा म्हणते, नाही रे साहेबा, जोपर्यंत ऋषी उठून बसत नाही तोपर्यंत मी कुठेही जाणार नाही. तेवढ्यातच राधिका पुन्हा म्हणत असते, आई मी काय म्हणते, तुम्ही खरंच तुम्हाला आरामाची गरज आहे, तुम्ही कालपासून इथेच आहात, म्हणून मला असं वाटतंय की तुम्ही आत्ता घरी जा, प्लीज, मी आणि इथे साहेबा आहोत ना. तेव्हा नयनतारा म्हणते, असं म्हणताय का, बरं ठीक आहे, मी जाते घरी, पण साहेबा एक गोष्टीची काळजी घे, इथे त्याला काही हवं नको ते सगळं तू पाहणार आहेस, त्याचबरोबर त्याला थोडं जरी काही वाटलं तर मला फोन करशील. तर साहेबा म्हणतो, तुमच्यापेक्षा जास्त ऋषी मला जवळचा आहे आणि किती महत्त्वाचा आहे हे तुम्हाला मी सांगायची गरज नाही आहे. तेव्हाच नयनतारा म्हणते, हो ते सुद्धा अगदीच बरोबर आहे. तर राधिका म्हणते, आई तुम्ही नका इथली काळजी करू, मी सुद्धा आहेच इथे, तुम्ही थोडा वेळ घरी जाऊन आराम करा आणि त्यानंतर पुन्हा इथे आलात तरी सुद्धा चालेल. तर साहेबा म्हणतो, हो मॅडम, मॅडम वहिनी बोलतात ते अगदी बरोबर आहे, तुम्ही जा घरी, मी आणि त्यासोबत इथे राधिका वहिनी ऋषीची व्यवस्थित काळजी घेऊ. असं म्हणूनच आता नयनतारा तिथून निघून गेलेली असते. जेव्हाच नयनतारा तिथून निघून जाते तेव्हा लगेचच Kamali साहेबा आणि त्यासोबत राधिकासोबत येते. आता ह्या दोघांसोबत Kamali आल्याबरोबर लगेचच आता हे ऋषीला भेटण्यासाठी त्याच्या खोलीमध्ये जातात. तिथे गेल्याबरोबर कमळीला ऋषीने पाहिल्यानंतर आनंद होतो. ऋषी बरा असतो आणि तेव्हाच Kamali त्याच्या बाजूला जाते आणि म्हणत असते, नाही नाही थांबा थांबा ऋषी सर, उठू नका प्लीज, तुम्ही झोपूनच राहा. कशी आहे आता तुमची तब्येत, बरी आहे ना, तुम्ही ठीक तर आहात ना? तेव्हाच ऋषी म्हणत असतो, हो मी ठीक आहे, तू कशी आहेस? त्याचसोबत कबड्डीची प्रॅक्टिस. तेव्हा Kamali म्हणते, हो प्रॅक्टिस केलो आणि इकडे चालवलो आहे तुम्हाला भेटायला. तेवढ्यातच राधिका म्हणत असते, ऋषी हे बघ, मी मस्त तुझ्यासाठी साजूक तुपातला तुला आवडतो तसाच इथे शिरा आणलेला आहे बनवून. तेव्हाच आता इकडे लगेचच साहेबा म्हणत असतो, हा हे मस्त आहे, आजारी असलं की इथे कसं मस्त तुपातलं साजूक तुपातलं सगळं काही तेलकट तुपट खायला भेटतं, मजा आहे बाबा, आजारी असण्याचा चांगलाच फायदा आहे. आता इकडे ऋषी म्हणत असतो, मग मला सांग प्रॅक्टिस वगैरे कशी झाली? हो ऋषी सर, प्रॅक्टिस एकच नंबर झाली आणि सगळ्यांनी आम्ही व्यवस्थित केली. नक्की ना? हो ऋषी सर, एकदम फास्टातच, आणि तुम्ही नका काळजी करू, जिंकणार तर आपणच आहोत, असं इथे ती बोलते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर इकडे मात्र लगेचच ऋषी म्हणत असतो, हो जिंकायचं तर तुम्हालाच आहे आणि जिंकल्याशिवाय माघार घ्यायची नाही ही सुद्धा गोष्ट तेवढीच महत्त्वाची आहे, हो की नाही? असं म्हटल्याबरोबर आता लगेचच साहेबा म्हणत असतो, हो जिंकणार तर कमळीच आहे आणि आपल्याला पार्टी पण अगदीच फास्टात मिळणार आहे, काय Kamali? त्यावर Kamali म्हणते, हो तर, अरे रे रे साहेबा सर, तुम्ही तर आमची कोल्हापुरी भाषा शिकलात की, मग तुम्हाला तर आमची कोल्हापुरी भाषा वगैरे चांगलीच जमायला लागलेली आहे. तेव्हाच इथे ती म्हणत असते, हो मग जमणार नाही तर. आणि लगेचच राधिका म्हणते, मग काय पार्टी काय एकट्या एकट्या फक्त साहेबाला वगैरेच नाही, मला पण पार्टी हवी हा. तेवढ्यात लगेचच ती म्हणत असते, हो हो आपण मस्त सगळेजण पार्टी एन्जॉय करूयात. आणि तेव्हा तर ऋषी सर सुद्धा असतील, हो की नाही? असं म्हटल्यानंतर आता सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत असतो. तर आता प्रेक्षकांनो, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे, कशा पद्धतीने Kamali ही कबड्डीची स्पर्धा जिंकते. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट आणि review जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि त्यासोबत इंटरेस्टिंग अशा review सोबत. तोपर्यंत पाहत राहा Kamali.